हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Enough. Enoughचा मराठीत अर्थ पुरेसा, पुरेशा प्रमाणात, पुरेसा साठा, पुरेशी रक्कम, आवश्यक तेवढा, हवा तेवढा, पुरते, यथोचित, यथायोग्य, पुरेल असे, इतके, बऱ्यापैकी पण फार नाही, जेवढ्यास तेवढे होत आहे. Enoughला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is enough food for everyone. दुसरा वाक्य आहे, A word is enough for the wise man. तिसरा वाक्य आहे, This coffee is not hot enough. चौथा वाक्य आहे, One cloud is enough to eclipse all the sun. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.